अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी पोलीस, महसूल आणि समाज कल्याण विभागांची भूमिका महत्त्वाची आहे. या तिन्ही विभागांसह ग्रामविकास विभागानं समन्वयानं काम केल्यास पीडितांना जलद न्याय मिळेल आणि अत्याचाराचं प्रमाण कमी होईल, असं प्रतिपादन अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी केलं. अॅट्रॉसिटी कायद्यासंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या कार्यशाळेत ते बोलत होते. बार्टी संस्था आणि सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं Kolhapur च्या जिल्हाधिकारी कार्यालयात अॅट्रॉसिटी कायद्यासंदर्भात प्रबोधनपर कार्यशाळा झाली. जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, नागरी संरक्षण हक्क विभागाच्या अधीक्षक ज्योती क्षीरसागर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, प्रांताधिकारी एकनाथ काळबाडे, मौसमी चौगुले, समीर शिंगटे यांच्यासह दक्षता समितीचे सदस्य यावेळी उपस्थित होते. समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त सचिन साळे यांनी अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत प्रकरणांची माहिती दिली. पोलीस तपासासाठी तीन गुन्हे तर आर्थिक सहाय्यासाठी आठ प्रकरणं प्रलंबित असल्याचं सांगितलं. अॅट्रॉसिटीच्या गुन्ह्यांचं प्रमाण कमी होण्यासाठी पोलीस, महसूल, समाज कल्याण आणि ग्रामविकास विभागानं समन्वयातून काम करावं, अशी सूचना अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी केली. पीडितांना जलद गतीनं न्याय मिळाला पाहिजे, खोट्या तक्रारी दाखल होऊ नयेत, यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दक्षता घ्यावी, अशा सूचना संजय शिंदे यांनी दिल्या. यावेळी पोलीस उपाधीक्षक आप्पासाहेब पवार, सुभाष केंकाण यांनी अॅट्रॉसिटी कायद्याबद्दल माहिती दिली.